नमस्कार सगळ्यांना. तर कसला ह्यांचा डिजिटल अभ्यास चाललाय बघा ना. अनुष्का आमच्या इकडं, माही माही ओय मयू ऊपर देख ऊपर देख. <laughs> कसली नाटके, एकदा लाजून दाखव की. शाळेत आल्यापासून कपडे नाही बदलली, काय नाही काय नाही काय नाही.
तुला काय करायचं?
अभ्यास करत करत ज्ञानू ज्ञानू अभ्यास करते, चिऊ अभ्यास करते, अनुष्का मोकार खाली बसलेली आहे आणि त्यांचं लॅपटॉपवर पिक्चर बघत बघत अभ्यास चालू आहे बघा.
भूताचा पिक्चर आहे, नको दाखवू.
भूताचा पिक्चर बघताय काय बरं? तुमच्या पप्पांनी मम्मींनी असाच अभ्यास केलता का होय?
हो, तुम्ही केला असेल, मम्मीने केला असेल.
पोरगी बघ कशी पडली.
काय पण नको बघत जाव. आणि आमचं बापू गेलं होतं, कुठे गेलं होतं बापू तुम्ही?
भूताचा पिक्चर.
गोजबायला गेलतो, आप्पाने बोलवलं होतं की.
<laughs> आता काय म्हणलं माहेराला गेलात तुम्ही?
अरे कोणी काही म्हणत. हॅलो,
काय म्हणता?
काय नाही, गुजबायला आप्पाने म्हणली या, मग गेलो होतो.
बर, कशाला बोलावलंय आम्हाला नाही सांगितलं का?
मग आ?
सिक्रेट असतं तुमचं?
आमचं दोघाचं ठरतं, आप्पाचं आणि माझं.
बर.
तुझं आप्पाची आणि आमची जोडी पहिली होती, मग आता बी बंद करायची का काय तुमच्या मनाने?
<laughs> का का मन बंद करायचे?
हा नाही नाही, हे अशी बोलते ती बरं का. नाही काय कोणाच्या मनातलं सांगावा. हो, लय अवघड आहे, काय सांगू नये कोणाला. हो, आमचं येवायाचं भांडण लावचाल तुम्ही निदान, मला माहिती पक.
आता काय सांगा बरं, काय करायचं मला?
नाही नाही, ते नाही विषय रे.
आम्ही म्हणतोय राशीनला गेला, आम्ही तुम्हाला फोन तरी केला का?
राशीनला काय काम आहे आता, दसऱ्याला जायचंय हो, देवीचं ते दसरा मोठा असतो. त्या राजू काकीला न्यावं लागेल की दसऱ्याला, एकट्याने जाऊन जमल का?
तसं नका म्हणू, आता पिसाळ्यात एकतर.
हो. जायचंय दसऱ्याला. आता गिनी गोला आणायचा आहे तोडून, किती कमी पडला रे वायडे? होय रे.
5-6 सर आहेत
हा म्हणजे ह्याकडे त्याकडे लावलंय होय,
निम्म्यातनं वर
निम्यातनं वर.
कमी पडले.
मग तेवढाच आणल्यावर जमल का? अरे बिस्त्याली मूर्त्याली लय मळल्या ती या.
<laughs>
आपण मी बसलो हिंडत, काय करावा मग?
कुठं हिंडत होता?
अरे म्हणलं जायचंय ते गेलतो, आता जामखेडला जायचंय, त्यांना औषध आणायचंय.
बर, आल्या आत्या.
हा नको काय म्हणू.
का?
हा हा, काय नाही पटलं बापूचं तर टाका 2-3 कमी आपलं.
काय नाही अडचण आपल्या. हा आल्यावर औषध मारले 5-6 पंप, लय नाही. आणि झालं मग पदशीर होय.
ओके.
आणि आलो जाऊन मग चहाही पिलो सकाळी ना आलो समध्याच्या गाठी घेऊन. काल गेलो राती.
रात्री नाही, काल सकाळीच गेलाय तुम्ही.
सकाळी कुठलं, सकाळी वजी वाहिली की 5 वाजस्तवर ही मकवानाची 4 वजी वाहिली, हे अशी बोलत्यात सकाळी.
काल वजी
सकाळ आणि दुपार फरक कळतो का 4चा?
दुपारी एकच्या दरम्यान केला असा.
नाही, 2:30 वाजल्या होत्या, 2:45 गेलो होतो. आता दळणाला केबल असला बघा, एंडक्या वल्ल्या ते आता ते तारवलं बंद झालं या आकड्याचं.
हां
आता दळण होतं पहिलं कसं 15 रुपये पायली, आता 30 रुपये पायली ना आटाच मिळतोय 20 रुपये किलोनी,
हां. नाही मिळत
25ने मिळतो का नाही?
आटा, काय माहित नाही.
हा लबान नाही. हा आणि मग आता ते किलोभर दळायचं आणि हिन कसं हो, गहू बघा तुम्ही 40 रुपये किलो गहू, आणि दळायला त्याला म्हणजे किलोला 25ने किती पडतंय, 5 रुपये, म्हणजे 40 आणि 5 45 रुपये किलो गहू बसतोय बघा दळणा सुद्धा आता.
हो 40 25 रुपये
हा म्हणजे माणसाने विचार आता चोरून वापरत्यात ना ते आता बास करा म्हणले ती आता बंद बंद बंद.
बंद आता बंद. हा शेतकऱ्यांना विहिरीची लाईट दिली फुकट. आणि
फुकट कुठली दवा त्याच्या बी कॅबला वाढायचे ते, म्हणजे मग मला बरं वाटेल आपलं लय चोरून हाणत्यात. अहो किती दिवस झालं ट्रान्सफॉर्म आहे ना, मी लबाड नाही बोलत.
<laughs> काय काय करायचंय तुम्हाला?
ट्रान्सफॉर्म म्यावं पैसे भरून दिवाळीच्या राड्यात आणला, 55,000 भरलं. आणि प्रत्येक जण म्हणायचा मला नाही लागत, आणि मी आणल्यावर त्याच्यावर आकडं टाकलं सगळ्यांनी, लबाड नाही बोलणार मी कवाच. आणि मला म्हणते दिला का ते डीपीचं काय झालं, <laughs> मी म्हणलं आता काय करा ते डीपी आणि तुम्ही
हम्म.
काय करायचंय आपल्याला होय अश्विनी? हा म्हणणारच परत माझ्याकडे येत्यात वर्गण. मी म्हणलं अरे कशाची वर्गण, पहिलंच फिटलं नाहीत माझं 20 वर्षापूर्वीच अजून 60,000 रुपये 55.
<laughs> लय दिवसाचं काढता बापू, लय दिवसाचं काढता, लय गिनता.
हा आणि येता का मागायला? लय लय दिवसाचं म्हणजे तितका त्रास दिला हो. ही सारी पहिल्या म्हणली तुम्हालाच गरज आहे म्हणून आम्ही झक मारली बघा, लबाड नाही बोलत. आणि हे असले आमची शेजारी पाजारी जी आहेत ना ती तशी ती बघा. हे अशी बघा माणसं आहे ती. मला दोन ओ माझ्या पोरांना कापड सुद्धा ओ मिळली नाही दिपाळीत, बारकी होती गोट्या संध्या ही आमची. मग बाजार सुद्धा ओ नाही दिपाळीचा, आणि ती जळतंय म्हणून आणलं डीपी. अहो हे अशी माणसं आहेत बघा आमच्या वस्तीवरची, शेजारी पाजारी.
काय करायचंय?
नाही नाही धडक बोलायचं कोण काय त्याचं तेव्हा काय व्हिडिओ मध्ये बोललं काय मी तोंडावर बी बोलतो, राग काय आहे ना एखाद्याला, लबाड नाही. मागाय गेलो प्रत्येकाच्या घरी त्याला का लय नाही हिरी गणेश आपलं 5-5 10-11 हिरी लागतच नाही म्हणली. मी म्हणलं बरं आहे.
आणि आता कशी भिजावत्यात त्याच्यावर अनेक 20 हिरी पाडल्या सगळ्यांनी आणि परत आकडं टाकलं. हं? हे अशी माणसं आहे ती बघा. म्हणजे बापूचं चुकलं म्हणलं तरी चालेल, काय नाही अडचण. हा, कमेंटमध्ये सांगा बापू तुम्ही चुकलाय, अजिबात हो नाही. लय त्रास दिला मला गधाळ.
गदाळ <laughs> गदाळ.
ते मला ध्यान होतं, ध्यान.
बापूचं मन मोकळं होतं, कुणापाशी बोलायचं आहे ना बापू?
कोणापाशी बोलावं, ती समधी बघते ती मग वस्तीवली हिडीव बघू नाही तर ना बघू, त्यांना कळतं.
मग येऊ द्या भांडाय माझ्याकडं.
भांडायची काय गरज आहे, दिलंच नाही तर म्हणल्यावर भांडायची काय गरज आहे, पैसेच दिले नाहीत.
बर बर.
उगं काय लबाड बोलून माणूस लगे म्हणेल की म्या दिलं आणि हे म्हणेल म्या दिलं, कोण्या नाही दिला रुपया. हां. आणि तवा 22,000 पोलला एका तारा गाळ्या वाड्या लागा लागा लागा. आणि आता काय लागा, घेतल्यावरच घेतलं म्हणायचं, आपण डायरेक्ट बोलतो कोणाला दिलं काय केलं. हा होय अश्विनी, बापूचं पटलं टाका बाबा, का पा का काही कमेंट ही पटलं तर झालं, माझं समाधान झाली, समज बोललो आता.
मग काय. हा झालं बोलून बापू तुमचं. हम्म. बर बर, दळणं कुठे आहेत ती सांगा आम्हाला 2 दिवस.
असू द्या. दळण आता केबलाचा एंड का मग एंड का वाढलाय ते म्हणतात 25 रुपये पाहिली.
हा असा नका, पण ती कुठे आहे ती सांगा, आम्ही घेऊन येतो लाकडं.
सोनाराच्यात आहे ती वर्त, सोनाराच्या ते वडापावचा गाडा आहे का त्याच्या वरत जायचं आणि सोनाराची गिरणीच राहायचं.
हम्म हम्म.
आता तिथं टाकलं या.
आपणच जा 5 वाजता घेऊन येऊ.
बरं आहे, आणि तुमचं तुम्हीच द्या पैसे.
2 दिवस झालं पीठ नाही, म्हणजे फक्त चपातीचं पीठ आहे.
हा, माझं काय नाही, माझ्या पैसे नाही गिना.
हम्म.
हरभरा खाल्ला हात कोरडे तर हो आता.
बर, मकाचं पैसे अजून आलं नाहीत बापूचा.
आता ते काय येऊ नाही तर बघा त्यांचे कसं असेल तसं. आता कोणाला काय म्हणता हो, देऊन आपण मोकळं झालोय आता, त्यांचं काम आहे.
हा थोडं थोडं आलतं, 20,000 आलतं, पण त्यांनी ते रानातच घालवलं, दुसरी मका पेरून घेतली, त्यालाच गेलं आणि इन्कम जी होता ते त्यांच्याकडे राहिला.
ती अवघडी बरवी पुरलं नाही. हा, दुसरी मका ही टाकली. आणि माणसाला दिसणाराला दिसत्यात पैसे, पण इकडं किती ढिगारा लागलाय माग ती नाहीत बघित. हां, लय अवघड आहे हो. त्याच्यापेक्षा नाही केलेलं बरं, गप बाजव झोपलेलं बरं निवांत.
बर
<laughs> ज्याच्या हातात ससा त्योच काय म्हणतात, नकोच काय म्हणाय कोणाला. <laughs> ते असू दे आता, टाक कमेंट टाका आणि आता बंद करतो बोलायचं, लय झालंय बिल बिल झालंय. हा टाक फोटो बिटू माझा चमकी व्हायचा.
बर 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 बर, बाय सर.
आता कवा जायची तू तिकडं दुबईला?
कुठं? <laughs> दुबईला होय, बघू आता, सांगेल की तुम्हाला जायचंय तेव्हा.
बरं आहे, हा जा मग, जा या जाऊन.
हां बापू पैसे द्यायचे तर मला.
हो देईन की, अरे लक्ष्मी देईन मी माझ्यापाशी आल्यावर. तवर कोणाकोंड उसणं घ्या. आप्पा सोन्या म्हणले ती द्यायच्या तर अश्विनीला पैसे 50,000 रुपये. मी म्हणलं बरं आहे द्या.
<laughs> 50,000.
नाही, तो गाय दिली होती, ती गायचं म्हणली तसंच राहिले ते पैसे 80,000 नाही म्हणली ती राती, म्हणली द्यायचे ते त्यांना पैसे.
तसं नाही व. आम्ही काहीच म्हणलेलो नाही, आपली सांभाळली त्यांनी.
अश्विता म्हणली द्यायचे ते या.
आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा गाय आणायची किंवा मग कालवड आणायची, असं करायचंय.
असं होय.
हा दिले आम्ही, नाही नाही <laughs> पैसे नाही घ्यायचे आपल्याला.
बर, तुझ्या मनाने. आता त्याला झालाय लेमटी का काय काय झालं या, ते लंपी झालाय आता, असलेलं गोळ आल्यात त्या गाईला.
लंपी. हा
मी म्हणला हो बघा हो आमचीला झाला होता लंपी, नाही झाली, आपली झाली बरी पण त्यांची
बरी झाली पण आपली होईल की. आणि नवीनच आता येईल गाय ती.
हो असू द्या कसं असेल तसं. लय बोललो वाडूळ बोललो. हाया कमेंट ही टाकते त्या मला ते नागपूरच्या ही आका ही केकच्या समध्या समध्या पुरी टाकते त्या.
नाही आपलं काय असेल ते खरं असतं, खोटं काय नसतं,
बापूचं बोलणं पटतं आणि खरं बोलायचा, खोटं नको. हां, त्याचा काय उपयोग आहे?
काहीच नाही.
खोटं कोणी बोल आणि एकदा खोटं बोलेल हो दुसऱ्यांदा बोलेल.
हजार वेळा.
ऐकून घ्या, तुमचं माझ्याकडे पैसे आहेत गडीभर आहेत का नाही?
हम्म.
मग मी म्हणणार आता 10 तारखेला देतो, 10 तारखेला तुम्ही येणार, येणार का नाही?
हम्म.
मग मी म्हणणार आहे नाही माझा पगारच नाही, की मग परत मी आणखी एक वायदा, पण ते सुद्धा कोणचा वायदा करायचा ही कळलं पाहिजे, तर व्यवहार चालतात.
बरोबर. हम्म.
घराने घर धुवून खावा पण हिशोबाला चोख पाहिजे. हा टाका कमी आता भास्कर गाड्या नको आता.
<laughs>
हा असं <laughs> एकदा
बरं असू द्या, 2 दिवसाचं एकदाच बोललं बापू, कारण नव्हतं कालच्या धरणं नव्हतं. काल मला ओळखू आलं होतं तुम्ही वजी इतके आणून ठेवता म्हणल्या तुमचा प्लॅन आहे कुठतरी जायचा.
नाही
तुम्हाला फोन बी लावला, तुम्ही फोन तुमचा एकदा बंद लागला,
बंदच आहे फोन, म्हणजे त्याच्यात बॅलन्स नव्हता, त्याच्यामुळं बॅलन्स नसल्यावर काय होतं, माणसाचा गैरसमज होतो.
व्हॉट्सअपला लावला त्याला पण नाही.
मी जर गाडी वाचलून नाही उचलला आणि परत लावायचा म्हणलं त्याच्यात बॅलन्स नाही, आणि माणूस म्हणतो मुद्दाम उचलला नाही ह्या माणसाने.
मग माझं
त्याच्यापेक्षा आपला बंदच करून ठेवायचा, इमानात टाकायचा पक्का इमानात, फक्त किती वाजलेल्या कळल्या म्हणजे बस. हा असू द्या.
बरं असू द्या असू द्या, बाय बाय सगळ्यांना.
हा
आणि असू द्या, केलं मन मोकळं केलं बापूंनी आमच्या. बोलतात ते आणि हाक मारून घेतात व्हिडिओ काढायसाठी, त्यांना आवडतं
मग आता तो येत नाही त्याला आता बळच माग तरी कसं लागावं.
व्हिडिओ काढायला त्यांना आवडतं, आवडतं त्यांना.
आवडतं आवडतं, असू द्या का, तुमच्या आशीर्वादाने आमचं बरं या, तुमचा आला आमचा आशीर्वाद आपला, आणि सुखी राहू, हात करून सांगतो.
मग ती सुखी राहा, सुखी राहा.
सुखी.
बाय सगळ्यांना. पोरींना बास करता का? हसू नका, तुमच्याकडे बघते आता.